राजू पडवळ आपल्याला दे बातमी देत आहे पब्लिक व्हाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच शिवसेना उपविभाग प्रमुख आशिष खरात यांचा वाढदिवस अपघात विमा व रक्तदान शिबिराने साजरा करण्यात आला आणि विविध कार्यक्रम आयोजित केले काय सांगायचं तर आशिष खरात अध्यक्ष पदाधिकारी आहेत या भागात चांगलं सामाजिक काम आहे त्यांचा आज वाढदिवसा सर्व करतात त्यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी आज विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घेतलं आहे आणि पाच लाखापर्यंत अपघाती विमा मोफत काढून देण्याचं पण त्यांनी आज या ठिकाणी संकल्प केला आहे समाज उपयोगी कामं करूनच शिवसेना काम करते आणखी व्यक्ती समाजकारण आणि निष्पक्षीय राजकारण या दृवाक्यावर शिवसेना काम करत असते आणि त्याचाच भाग म्हणून आज आशिषने या दोन्ही उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे त्याचा अभिनंदन करेल चौकशी करेल आणि तुमच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करेन की या सगळ्या दोन्ही गोष्टीचा रक्तांची भीत आणि मोफत अपघाती विमा त्याचा नागरिकांनी मोठ्या संख्येने फायदा घ्या या सोनिस्ट का ठरवलं आहे का की ते विमा सगळ्या सगळ्या जवळ जास्त जास्त तार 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 एक वाढदिवसाचा संकल्प म्हणून ठेवला जातो की त्यासाठी बाबा त्याच्या जो विमा आहे अपघात विमा हा मोफत आयोजन त्याच्यामध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये समजा जर काही जर झालं त्याला त्याच्या घरच्यांना पाच लाखाचं एक आर्थिक मदत होईल किंवा पायाचा इरा इला जर झाली बाबा जसा मोठा तुटला वगैरे तर त्याच्यामध्ये दवाखान्याचा जो काय खर्च आहे त्या व्हिडिओ मा माध्यमातून क्लिअर होईल अच्छा हे किती वर्षापासून तुम्ही करताय सांगा नाही हा उपक्रम जो आहे तर तो आमचे एक मित्र आहे इलेक्शन गाड्यामध्ये एलेक्शन गाड्या म्हणून त्यांच्या माध्यमातून मी देव सर म्हणून आहे त्या कंपनीचे मॅनेजर यांच्याशी संपर्क साधला आणि मग मी हा पहिलंच वर्ष माझा आहे की या कार्यक्रमाचा आली भव्य संकल्पना कशी सृष्टी तुम्हाला सामाजिक मित्र आहे शेखाडे त्यांच्या वाढदिवसानंतर त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता त्यांचं म्हणजे त्यांची संकल्पना आठवून मी पुढे संकल्पना दाखवतो दा आज काही के संकल्प केलेला आहे खरं तर आणि किती जणांचं खरं आहे काही तसं काही नाही जेवढे लोक येतील तेवढ्याच करतील वयोगट म्हणजे आठ ते वर्ष साठ वर्षापर्यंत आहे भाऊ तुम्ही विविध क्षेत्रात कार्यरत आहात शिवसेनेत कार्यरत आहात आत्तापर्यंत काय काय सामाजिक उपक्रम राहावं आणि सामाजिक उपक्रमामध्ये जसं की झाडे लावा हिंसा कार्यक्रम आयोजित आहे त्याच्यानंतर रक्नाथ आहे याच्यातून चॅनसमध्ये एक मोठा भव्य कार्यक्रम आहे काही कार्यक्रम केला होता त्याच्यामध्ये आम्ही समजतो बदलतात लवकर आपले बाबळे मारे एक कुणाला मारावतो आरुण खराब का तुम्ही कार्यक्रम आरून खरात या निमित्ताने तुम्ही पदाधिकारी कार्यकर्ते यांना काय आव्हान लोक नवीन नवीन एक उपक्रम करावे आणि जेणेकरून आपल्या माध्यमातून कुणा तरी एखाद्या कुटुंबाला मला खूप आपल्या वाटलं किंवा काही गोष्टी पिकर त्यांना गोरगरीबिकरांना शालेय साहित्य वाटप करू असे वेगवेगळे उपक्रम जर राबवले तर बऱ्यापैकी सगळ्यांचं ती व्यवस्थित होतात आज आज शिबिराचं उद्घाटन कोणाच्या असतं राजीभोगत शिंदे चालेल आपलं नाव सर माझं नाव आशिष